ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजीत सायझिंगची चक्रे पुन्हा सुरू. प्रदूषण नियंत्रण मंडळाने ज्या सायझिंगचा विद्युत पुरवठा तोडला होता त्यांना पुन्हा वीज जोडणी करून दिल्याने तसेच क्लोजर नोटिसा मागे घेतल्याने 5 दिवस बंद असलेला इचलकरंजी शहरातील जवळपास 150 सायझिंगने आपला संप मागे घेत गुरुवारपासून सायझिंग उद्योग पुन्हा सुरू केला आहे. सायझिंगमधून निघणारे दूषित पाणी पंचगंगा नदीत मिसळते. या कारणावरून गेल्या 10 दिवसांपूर्वी शहरातील जवळपास 4 सायझिंगवर कारवाई करण्यात आली होती. यामुळे सायझिंग असोसिएशनने प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. कारवाई सुरू राहिल्याने 10 फेब्रुवारीपासून सायझिंग बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याबाबत मुंबईत सकारात्मक बैठकी झाली, पण लेखी आश्वासन नसल्याने ती बैठक निष्फळ ठरली. अखेर बुधवारी वीज कनेक्शन जोडण्यास परवानगी दिली व अन्य सायझिंगला लागू केलेल्या नोटिसा मागे घेण्याची हमी दिल्याने समाधान व्यक्त होत आहे.